Shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर माध्यमिक विद्यालयाचे इयत्ता दहावीची दोन हजार दोनची बॅच, या बॅचमधील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्नेह मेळावा दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात शाळेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे शिक्षक B N Patil, A V Patil, J H Patil आदी माजी शिक्षक उपस्थित होते. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात रांगोळी घालून फुलांनी शाळेचे प्रवेशद्वार सजवून उपस्थित सर्वांचे स्वागत केले. तदनंतर शाळेच्या सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या माजी शिक्षकांचे शॉल श्रीफळ देऊन आधारयुक्त सत्कार केला. तसेच माजी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थी अतिशय खडतर परिस्थितीतून संघर्ष करून विविध पदावर पोहोचलेत. कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत निकुंबे, प्रिन्स जैन आदींचा विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर प्रशांत निकुंबे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आपली परिस्थिती बिकट असताना या पदापर्यंत पोहोचण्यासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली. यामागे माझे आई वडील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा, यावर शिक्षकांचे मार्गदर्शन होते. तसेच मित्रमैत्रिणीसोबत शाळेच्या त्या दिवसांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तेवीस वर्षानंतर जरी भेट होत असली तरी या तेवीस वर्षाच्या प्रदीर्घ काळात प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनी हे आपापल्या व्यवसायात, आपल्या संसारात रमलेले असताना आपण एकमेकांना विसरलो नाही आणि त्यामुळेच एक दिवस आपल्या जुन्या सवंगड्यांसोबत मनसोक्त जगता यावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन आपण सर्व माजी विद्यार्थ्यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पूनम पाटील यांनी केले, तर कार्यक्रमासाठी अरविंद पाटील, महेंद्र सूर्यवंशी, सतीश कोळी, शांतीलाल तिरमले, ललित चौधरी, योगेश राजपूत यांनी मोलाचे सहकार्य केले. दुपारच्या सत्रात सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर छोटे मोठे मनोरंजनपर खेळ खेळून सर्वांनी एकमेकांचा निरोप घेतला.